नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का, नव्वद टक्के लोक असे आहेत जे घरात श्रीयंत्र चुकीच्या जागेला ठेवतात आणि या चुकांमुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते. हो, श्रीयंत्र चुकीच्या जागी ठेवल्याने घरात धनवृद्धीऐवजी गरिबी येऊ शकते. पण काळजी करू नका, आज आपण जाणून घेणार आहोत श्रीयंत्राची योग्य जागा कोणती, त्याची स्थापना कशी करावी आणि ते कोणते नियम आहे जे सर्वांनी पाळलेच पाहिजे. यंत्राचे महत्त्व. मित्रांनो, श्रीयंत्र हे केवळ एक प्रतीक नाही, तर ते साक्षात देवी लक्ष्मीचे वास्तव्य स्थान मानले जातं. याला यंत्राचा राजा असेही म्हटलं जातं. ते एकच यंत्र धन, आरोग्य आणि मानसिक शांती आकर्षित करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली मानले जाते. पण जर हे चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या पद्धतीने स्थापित केले तर धनवृद्धीऐवजी आर्थिक अडचणी येऊ शकतात. श्रीयंत्राची स्थापना कशी करावी? सर्वात आधी योग्य दिशा. श्रीयंत्रासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे ईशान्य. हो, ही देवांची दिशा मानली जाते आणि तिथूनच सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरात सर्वाधिक असतो. तर ईशान्य दिशेला जागा नसेल तर तुम्ही ते उत्तर किंवा पूर्व दिशेलाही ठेवू शकतात. शुभ वेळ. श्रीयंत्राची स्थापना करण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस आहे. तसेच गुरु पुष्य नक्षत्र, रवी पुष्य नक्षत्र, दिवाळी किंवा धनत्रयोदशी यासारख्या शुभ मुहूर्तावर स्थापना करणे सर्वाधिक फायदेशीर ठरते. शुद्धीकरण लक्षात ठेवा, श्रीयंत्र आणल्यानंतर ते लगेच स्थापित करू नका. प्रथम ते गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्वच्छ करा. त्यानंतर त्यावर कच्च्या दुधाने अभिषेक करा आणि मग पुन्हा शुद्ध पाण्याने धुवा. आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, श्रीयंत्र लक्ष्मीच्या उजवीकडे ठेवावे की डावीकडे? तर ऐका, वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार श्रीयंत्र नेहमी देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोच्या उजव्या बाजूलाच ठेवावे. याचे कारण असे आहे की आपली उजवी बाजू ही नेहमी शुभकार्य, सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद देण्याशी संबंधित मानली जाते. श्रीयंत्र हे देवीचे शक्ती केंद्र आहे आणि जेव्हा ते लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवले जाते तेव्हा ते देवीची ऊर्जा अधिक सक्रिय करते आणि तिची शक्ती हजार पटीने वाढते. त्यामुळे घरात धन आणि समृद्धीचा अखंड प्रवाह सुरू होतो. श्रीयंत्राची दैनिक पूजा. फक्त स्थापना करणे पुरेसे नाही, यंत्राला जागृत ठेवण्यासाठी त्याची रोज पूजा करणे आवश्यक आहे. रोज सकाळी स्नान करून श्रीयंत्राला चंदन, कुंकू आणि धूपदीप अर्पण करा. त्याच्या वेळी
ओ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओ महालक्ष्म्यै नमः.
मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. यंत्र नेहमी स्वच्छ ठेवा, त्यावर धूळ जमू देऊ नका. ते कधीही थेट जमिनीवर ठेवू नका. नेहमी एका स्वच्छ कपड्यावर किंवा लहान पाटावर ठेवा. आणि शेवटी या चुका टाळा. एक, अशुद्ध अवस्थेत स्नान न करता श्रीयंत्राला कधीही स्पर्श करू नका. दोन, श्रीयंत्र कधीही बाथरूमजवळ, बेडरूममध्ये किंवा जिन्याच्या खाली ठेवू नका. तीन, आणि तुटलेले किंवा खंडित झालेले श्रीयंत्र घरात ठेवू नका. असे यंत्र ताबडतोब विसर्जित करून नवीन यंत्र स्थापना करा. या नियमाचे पालन केल्यास माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्कीच बरसेल आणि तुमच्या घरात सुख समृद्धीचा वास होईल. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.